मतदान जनजागृती पथनाट्य. सात अमरावती लोकसभा मतदारसंघ, सदोतीस बडनेरा विधानसभा मतदारसंघ, निवडणूक दोन हजार चोवीस. संकल्पना श्री दीपक कोकतरे, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती भातकुली.
चला हो चला चला, चला चला हो चला चला, मतदानाला चला चला, चला चला हो चला चला, मतदानाला चला चला, चला चला हो. अहो सुनीताताई, नीताताई, कमलाताई, वैशोताई, या या, चला चला. भाऊ, विठोबा, बांधवा, विजू भाऊ, चला चला, या या, चला चला.
लोकशाही? कुठली लोकशाही? कोणती लोकशाही? कसली लोकशाही? काय आहे ही लोकशाही?
लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी बनवलेलं राज्य आणि म्हणूनच आपणच लोकांनी योग्य असं मतदान केलं पाहिजे. मतदानाच्या दिवशी सव्वीस तारखेला.
आणि ह्या तीन बॅलेट कशासाठी?
ताई, यावेळेस नोटाचा एक मत मत आणि सदोतीस उमेदवार असे अडोतीस पैकी आपल्याला योग्य वाटणाऱ्या उमेदवाराच्या समोरच्या बटन दाबून आपल्याला आपलं मतदान नोंदवायचं आहे आणि अशा प्रकारे आपला अधिकार आणि आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे.
उमेदवारापैकी एका वोट आपल्याला द्यायचा आहे. त्यासोबतच माहिती आहे का तुम्हाला, यासोबतच एक V V Pat machine सुद्धा आलेली आहे, ज्यामध्ये आपण आपलं केलेलं वोट, ज्या उमेदवाराला वोटिंग केलेलं आहे ते काही सेकंदासाठी त्यामध्ये आपल्याला त्याचं चित्र दिसणार आहे, ते चिन्ह दिसणार आहे आणि नंतर आपण आपलं वोट झालं असं समजूया. म्हणून आपण आपलं मतदान करणार की नाही?
नाही, नाही करत. सुट्ट्या मजा करायला, फिरायला जायचं.
नाही नाही ताई, असं नका म्हणू. आपलं वोट अमूल्य आहे आणि आपल्याला ते वोट केलंच दिलंच पाहिजे. आपण जर आपल्या अमूल्य वोट योग्य उमेदवाराला दिलं तर आपला आपला विकासच होईल. त्यामुळे आपण वोट केलंच पाहिजे. मतदान हा आपला हक्क आहे आणि अधिकार सुद्धा आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. म्हणूनच चला हो चला चला, हो चला चला, आपले मतदान सोडा सर्व आपले काम. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
धन्यवाद.